समेलीशी सांगत होतं तर फाट्यावर मन जाऊ.
चल येत आहे कोयता जाऊ जाऊ.
चल
चल तर कचेर शिंगायचं तू कचेर उतरायचा.
तू कचिडे कोजास हे डोगराला तरी चढा मी तर धाव तर
हा फाटी आणला.
गवसलास गो जमणे बाई.
हा
यो मेहत गवसेल आहे.
तर नको आता बांधा जाऊ. मी बांधा जाऊ नको जाऊ मी हुनी
यो कोणतारडच आहे काय जोरसाल वेसा सांगत नको नेव काय नेव
कोण आहे काय असा सांग नेव.
ए गिंबला ते समेलीला फाटी मागत नाही आखे देल तर कोणतारड
चल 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 बांधला का नाही?
आहे बांधायलाच सा चढावशील ना
हा ये तर मला नाही ये.
लाट गोबर बांधायचा सा वाका
वाका खत कधी वाकवा चांगला हा जवळ कुंकट जागीर हवं तर
धरणाचा मगा डवराला गवस
अजून पडला. लहा लहा हा नको तर आई धर ना बे पारसे ना तान हो लागेल आहे ना. लहा लहा चुंभळ करना तानसी लागेल आहे.
जाव तावत
माणसा दिला काय ना काय ना देवर बनवायचा आहे गिंबलाचे. लहाच ना तान हो लागेल आहे ना.
जाव ना उचलाल गो जमणे बाई माल
तर उचलाय काय काय तर बर
लोक पडला पडला
थांब थांब
हा हो
काय माझे भरायला ना लागू बस मग तू
हो ल काय काय ते डवर पडून नाही देत काय काय नाही बाई काय
करा कसं करवत काय तसं डवर हो आहात
ना तुमचे कोठे को जाते
ते जैत्याचे काय कोठे पियाला जाते
ए तुमच्या ना तैसे जाईना काय ना काय माजून माजून येईना तर असं करत
तसंच गोहले करत.
काय तसा हात
हो पण त्याला सांगायला लागत दारू मग नको उधारते.
आता हे इकडं ठेवू आठवतो.
हो होय तिकडं.
मी पाणी आणाय जाय हो.
एवढा पाणी हा पाणी घेऊन ये मागून.
बस बस. तुळशीबाई, ओ तुळशीबाई, पाणी दे ना. मग कोठं हिंडत काय भांडी
हे घर बाहेर जात बाहेर मंडे कोंबडे ना असा खेकडं हकून रहे.
तर बाहेर किती बाई नाही तिला आमचं पाणी
काय फाट्यावर या हात पाणी दिलं असं. आ जमले बाई कोढा कोकमस
थांब ना.
आलास को.
हा आलो.
तो डोक्यावर चुंभो तप्पन नाही काढा दे मालस तानू लागेल आहे ना.
पाणी हो पक्का बेस लागो. हो बेस लागो पाणी हो.
ओ पोटाला सागो लागला
होय ना आता भाकर
खायचा जाते ना. मला तर बरी भूक लागेल आहे, पोटाला लागलं पाणी पिला.
चल कचरा डवर होऊन जा दिला होता चैत्याचे काय कोठत दारू पिया काय कोठ जाधेल तर असंच करत चैते डवर हो.
ना चैते जे जात ना
समाजातील लोक पती पत्नी म्हणून चांगले जीवन जगत आहे, परंतु काही कारणास्तव पती पत्नीमध्ये वादविवाद निर्माण होतो.
ते वय बायको कराय हेरत आहे.
त्यांच्यातील नातेसंबंध दुभंगले जाते. पुरुष दारूमुळे कायमचा कामाला जात नाही. घरात मारझोड होते. कधी कधी स्त्री चांगली वागत नाही, त्यामुळे पुरुष दुसरीकडे जाऊ लागतो. कुटुंबातील प्रेम नाहीसे होते. असंच एक कुटुंब आमच्या गावात चैत्याचं आहे. तो दररोज दारू पिऊन घरी येतो. दारू पिऊन आणि मुलांना शिव्या घालून मारायला लागतो.
काय रे पोसे हो, अथ बसून काय करा? अय कुत्रे, खायला काय बनवलास? जेवण तर तू बनवस, पण बेस पण नाही बनवस तर.
आलास र मेले कुत्रे, तुला दारू प्या पैसा मिळत, खान पेन मजे करस, ना आम्हाला भुख राहायला हवस. जा मर, खान पेन आलास तथच खडे तरी खाता तुला मरतस.
तू काय ठिकावस माल? तुला नाही राहायचं ना तर आताच ये झोपड्याची निघून जा. वाट पड, मी लगेच दुसरी आणन. जा निघून.
बायको निघून गेल्यावर चैत्या थोडे दिवस वाट पाहतो. एक दिवस दोस्तारांना घेऊन दारू प्यायला बसतो.
अरे चैत्या, काही चकना हवा तर अंजोस नाही जमायचा, आत नाही उतर.
अरे चैत्या, तुझी घरवाली कोठे र? नांगाय नाही ती?
अरे पण घरवालीला सांग ना चाखणं आणायला.
काय रे चैत्या, ते दिस काय होतील? पक्का झगडा पक्की झगडा थेल. अरे मी निजून निजून लोलून लोलून ऐकत होतो तुझं भाषण.
नाही रे नाही, जरा टाकेल होती तर
काय होतील? पक्का झगडा पक्की झगडा थेल. अरे मी निजून निजून लोलून लोलून ऐकत होतो तुझं भाषण.
नाही रे नाही, जरा टाकेल होती तै मला झगडाय आली ना तीच खिजवाना मला सांग तू दुसरी कर, मी नाही राहायची अशी सांगून ना रागाने ती निघून गेली ना मला तर तेच पाहिजेत होता. आता मी दुसरी आनंद.
अरे चैत्या, तुला बायकोच पाहिजेत हवी ना, तर आलो कंपनीत दोन दिवस कामाला जाणार, तथं काय ना काय बायका.
अरे ते दामाने सोडेल तीच कर ना, ती बेसी नांगाय हिरोईन जशी.
अरे पण तुम्हीच काहीतरी करा ना. अरे चिंबड आदा, काही करशील काय गावकऱ्याशी जा.
अरे चैत्या नाहीच म्हणायचा, काहीतरी करायच लागल, कुठेतरी जाच लागल र.
अरे करायच लागेल करायच लागेल, अरे जात लागेल पण नावी कोठे जाऊ.
अरे पण ते राजू कारभाऱ्याशी तर जाच लागल ना.
आई बा राजू कारभाराची ओढे दूर, चालत जा जा. पण काय करते आता, आवर होतो आता जाया लागेल. चला चालत चालत.
चाली चाली पायावर दुखत,
चाले चाले पायावर दुखत.
काय
अय ऐका र, होयासा राजू कारभाऱ्याचं घर ना चैत्याच्या नवलीचा होतच घर.
चला बरेन चला, जान घराशी बसून तर खरं.
ऐ ऐकस गो, बाहेर कोणी ऐकत जसं बसाई लाव, पाणी बाणी देस त्यांना.
बसा हो, यो पाणी पेसात.
काय रे गावकऱ्या हो, ओढे दिस नाही से नांगायचा. आज काय काम आणला आहे आमच्या घरा?
अरे पण हे चैत्याला तुमच्याची पोरगी न्यायची आहे. तुम्ही काय सांगा तर देसा का नाही तर?
पोरगी तर आहेसी, पण त्यालाच विचारायला लागल. पोरघे कोठं गो गेलीस? पाहणे रसई दिला हा तेहून घालवून दिधेल ना. जराक वार ये ना, ये तुला नांगाई दिला हा.
पण होय त्याची तर आहेच ती बायको.
ती तर कायमची बिस्तर बांधून निघून जाते, ती नाही शी रह.
असा हवा तर मी रहल ना.
अशा प्रकारे लोक त्या मुलीला घेऊन चैत्याच्या घरी येतात. हीच खबर पहिल्या बायकोला पडली तेव्हा ती रागाने येऊन या दुसऱ्या बायकोबरोबर झगडा करायला लागली.
कोठा आहे कोठा ती? मी दोन दिवस घरा गेलो तर येऊन राहिली आहे भूताई जशी. बाहेर निघ ना, नाही झपाडा देईन तर. मी त्याची घरवाली, लग्नाची बायको आहे. तू त्याच्या हारी कशी आलीस? तुला लाज नाही आली?
मी हो नाही इधेल, मला गावकरीनी या इधेल तै मी आलो.
तू जाधेल होतीस ना अजून आलीस?
तू गेलीस तै त्यांनी नवली आणली. आता तुम्ही दोघी राहा.
मी तर दोघीला ठेवन, काय ना काय जागा कमावून ना खातील ते.
आम्ही दोघी तर नाही राहायचे.
मी तर लग्नाची आहे, मीच राहणी येल तर घालवून दे आताची आता.
ख्रिस्ती पद्धती.
दुसरी बायको परत बाबाच्या घरी जाते.